नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. थंडी पडायला लागली खूप. थंडीचे दिवस आहेत, थंडी तर पडणारच. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही डिंक लाडू करून खाल्ला तर पौष्टिक असे तुमच्या शरीरात ते मानवतील, खाऊ शकता तुम्ही मस्तपैकी, आहे की नाही. मग आपण आपली मुलं असतात घरात, मुली असतात, नवरा असतो, सासू असते, सासरे असते, तर थंडीच्या दिवसामध्ये मस्त असे पदार्थ करून खाऊ घालतो आपण. डिंकाचे लाडू, त्याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट वगैरे घालतो, आहे ना. मग आपली पोरं आवडीनं खातात, आई मस्त झाले गं लाडू म्हणतात, खातात. जेव्हा जेव्हा आपले लहान मुलं असतात, मोठे होतात, ते कामाला जातात, प्रगती करत असतात, है ना. प्रगती करता करता थकतात, <coughs> थकतात, मग घरी येतात. घरी आल्यानंतर <coughs> घरी आल्यावर ते आईवर एक वेगळाच हक्क दाखवतात, पाया बिया आदळतात. आई संध्याकाळच्या वेळेला देव दिवाला दिवा वगैरे लावत असतील, ठेवतात सामान धप्पकन आदळून देतात, फेकाफेकी करतात. मग आई काय म्हणते, दिवाबत्ती वगैरे शांत होती आणि तो चालू करतो बडबड. हे ना बघ ना, आजकालची लोकं ना बघवतच नाही बघ ह्यांना. आपण कुठं तरी जरा असं पुढं जायला लागल्यावर लगेच रेग मारायला सुरू करतात, है ना, पुसतच जातात. मी छान अशी रेग मारतात, ते पुसत जातात, बघवतच नाही म्हणतात. प्रगती करायला लागले, मी पुढं चाललो, ह्याने असं म्हणला, त्याने तसं म्हणला, है ना, माझे बॉस असं म्हणले, हा मित्र तसं म्हणला, हे चालूच राहतं. माई म्हणली, आई काय म्हणते, काय झालं बाळा तुला, का चिडलाय तू एवढं, धर जरा पाणी पितोस का, पाणी पी, घोटभर पाणी पी, शांत हो. बघ नाही असं झालं तसं झालं, सांगतो तो आईला. अरे ठीक आहे ना, मी काय विचारते तुला, तुला काय झाले, चल जेवायला वाढून घे, चल जेवायला बस. मग कुठं तर त्याला छान वाटतं, अरे चला किती छान आपलं आयुष्य आहे, जे लोकांकडे नाही ते आपल्याकडे आहे असं त्याला वाटतंय. अरे असं नको करू बाळा, तू जरा जाड रेष मारायला सांग, ठळक रेष मारायला शिक तू, आणखीन पुढे जाशील तू.
असंच असतं की लोकांकडे जे असतं, मेक ए लिस्ट करा, लोकांकडे काय आहे, आपल्याकडे काय आहे हे बघा. त्याच्याकडे बॉडी आहे, त्याच्याकडे बंगला आहे, त्याच्याकडे गाडी आहे, सगळं आहे. आपल्याकडे काय आहे बघा, आहे ना. आपल्याकडे घर आहे, आई आहे, वडील आहे. घरात आल्यानंतर आपण एक हक्क गाजवतो आपल्या आईवड आईवडिलावर. परिवार आहे, मस्तपैकी घरगुती छान जेवायला आहे आपल्याला. घरामध्ये आल्यावर प्रेम करणारी आपली आई आहे, आपली परिवार आहे, मुलं आहे, बायको आहे. एवढं सगळं त्यांच्याकडे आहे का नाही? चला मग आपण त्यांच्यापेक्षा जास्त सुखी आहेत, है ना. काय काय मुलं बघा ना, बॉडी बिल्डर बनण्याचा प्रयत्न करतात, सिक्स पॅक वगैरे बनण्याचा प्रयत्न करतात, पण ते बनू शकतात. पण काही काही मुलं तसं बनू शकत नाहीत, कारण ते जमत नाही. कारण नुसतं हे वरण भातच खात असतात आणि ते जे बॉडीसाठी लागणार ते खात असतात, बरोबर आहे काय? मग त्याच्यासारखं आपल्याला जमत नाही, ह्याच्यासारखं त्याला जमत नसतं. ते प्रत्येकाला प्रत्येकासारखं जमत नसते, म्हणून आपण कुणाचीही तुलना करायला जायचं नाही कधी. ज्याला जमते ते करायचं, फक्त बघायचं की त्याच्याकडे काय आहे, त्याच्या आपल्याकडे काय आहे. मग आपल्याला कळते की त्याच्यापेक्षा आपल्याकडे खूप काय आहे. म्हणून नेहमी आपल्याला कसं असते, पोटात शिरून जगता आलं पाहिजे आपल्याला माणसाच्या, तर आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण लागतं, है ना. काही काही दुःख आपल्या घरामध्ये जसं आपण हक्काने सांगतो, मनसोक्त बोलतो, तसं बाहेर बोलू शकत नाही आपण कोणाजवळ. आपण सांगतो का बाहेरच्या लोकांना, ह्यांनी असं केला, त्यांनी तसं केलं, ह्यांनी असं म्हणे तसं म्हणे, मला कामाचा खूप लोड आलेला आहे, मला काम हे होत नाही आहे, मला हे कामाची आवड आहे, किंवा मला आज हा त्रास व्हायला लागलेला आहे, सांगू शकत नाही आपण. जसं आपण घरच्यांवर लोकांमध्ये सांगतो आपल्या हक्काच्या, तसं आपण बाहेर सांगू शकत नाही कोणाजवळ. म्हणून तर आपण ना असं शांतपणाने चालायचं, कोण काय करते कोण काय करते बघायचं, पण आपलं काम आपण करत राहायचं आणि आपलं ध्येय गाठायचं. एक प्रवास असतो माणसाचा, सगळ्या गोष्टीला प्रवास असतो बघा तुम्ही. आपल्या लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रवास करत जातो आपण.
जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्या आयुष्यात प्रवासच प्रवास असतात. त्या प्रवासामध्ये अनेक जण येतात, जातात, येतात, जातात, है ना. आपण कुठेही जातो ना, प्रत्येक ठिकाणी आपल्याला नवीन नवीन ओळखीचे लोक भेटतात. त्यांचे विचार वेगळे असतात, ते काहीतरी आपण डोक्यामध्ये घेतो. मग इथं जातो तिथं काहीतरी डोक्यात विचार घेतो. सगळ्या विचारांचा मिक्सअप होतोय, मग त्यातून आपल्याला वेगळं काहीतरी सुचतं. म्हणून प्रत्येकांचे विचार ऐकायचे असतात, पण आपल्याला जे घ्यायचे ना ते घ्यायचे विचार. ह्याने असं म्हणलं तू असं कर रे, खूप चांगलं राहील, पण आपल्याला काय वाटतं तेच आपण करायचं असतं. लोकांनी सांगितल्यामुळं करायचं नसते, है ना. म्हणून म्हणते मी तुम्हाला, आजकाल यूट्यूबवर खूप चर्चा होती भांडणांची म्हणा, होती की नाही चर्चा, खूप खूप भांडणं होतात. पण ते बघण्यामध्ये लोकांना इंटरेस्ट वाटतो की हे खूप काय भांडतात, उद्या काय करणार आहे ते लोक, उद्या कशावरून भांडणार आहे ते लोक, वाटते की नाही तुम्हाला ते. आणि तुम्ही उत्सुकतेने ते बघता आणि ते काय करतात, आपल्याला तर काही साधन नाही. आता मी कसं तुम्हाला बोलते बोलते की तुमच्याशी, तर तुम्हाला हे नाही ऐकायला आवडत, तुम्हाला ते भांडणं महत्त्वाचे वाटतात बघायला. ते चेहरे, भांडणाचे चेहरे कशा प्रकारे भांडतात लोक, आणि ते मग तुम्ही तसं करण्याचा प्रयत्न करतो, अरे ह्यांनी असं भांडते तसं तसं भांडते, तेच तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह होती मग तयारी. जेवढी तुम्ही अशी बघतेत ना, जे निगेटिव्ह असते ना त्यात तुम्ही पॉझिटिव्ह करता त्याला. म्हणून निगेटिव्ह जेवढं असतं ना तेवढं दुर्लक्ष करायला शिका तुम्ही. मग तुम्ही जे काम करणार असता ना ते बाजूलाच राहतं आणि तुमचं सगळं तिकडं असतं. चला मग मोबाईल बघता बघता, अरे ह्यांनी आज काय भांडणं केलं बघू, आज ह्यांनी काय भांडणं केलं, हा आज कुठं गेलाय, हा आज काय म्हणाले, ते तुम्ही बघताय मग. तर असं सगळ्या जर गोष्टी प्रत्येकाने केल्या तर आपलं कसं व्हायचं सांगा. मग इथं तर आपले पाय खेचतात लोक. आता मी हळूहळू हळू पुढं चालले, पण काय काय लोक खूप हे करतात, आपल्यावर जळतात, आपल्याला मागं काहीही बोलतात, भरपूर लोक बोलतात आपल्याला काही लोक, आहे की नाही. पण मी काय म्हणते, बोलू द्या, ज्यांना बोलायचं त्यांना बोलू द्या, आपण आपलं काम करत राहायचं. कारण आपण असं काहीतरी काम करत असतो ना की आपल्याला माहीत असते की आपण चांगलं काम करतोय, है ना. आणि त्यांना काय माहीत असते, फक्त त्यांना काय असतं, तर ही पुढे चालली, हिला कसं मागं खेचू मी, म्हणून ते तसं बोलतात. म्हणून आपलं ध्येय गाठायचा प्रयत्न करा तुम्ही. लोकांना बोलताना बोलू द्या आणि त्यांना परत समजेल ना, अरे ही खूप छान व्यक्ती आहे आणि यांनी खूप छान काम केलेलं आहे. मग त्यांनी ज्या आपल्याला गोष्टी बोललेल्या असतात ना त्यांना त्यांना शरम वाटते की आपण एकीकडे ह्यांना खूप नावं ठेवलेलं होतं, पण ही खूप चांगली व्यक्ती निघाली आणि यांनी खूप छान काम केलेलं आहे.
किंवा आपण आपण कोणाला तरी काहीतरी चांगला एखादा सल्ला देतो ना, कारण त्यांचं काम सक्सेस होतं ना, तेव्हा त्यांना वाटतं अरे खूप छान ताईंनी हा सल्ला दिला बरं का आपल्याला. मी तुम्हाला ना का सल्ले देते, कारण अनुभवातनं आपण काय काय गोष्टी गेलेलो असतो किंवा लोकांचं ऐकलेलं असतो. मी जे जे काय तुम्हाला आत्तापर्यंत व्हिडिओ टाकले आहेत ना, त्यातलं काय काय मला अनुभव आले नाही, पण लोकांची कमेंट का असते, हां तुम्हाला खरा अनुभव आले. खरा अनुभव मला काय आलेला आहे दादा, मी बघितलेलं आहे, लोकांचं ऐकलेलं आहे, तेच तुमच्यापर्यंत मी पोचवले. त्यातलं तुम्हाला काय घ्यायचं घ्यायचं, काय सोडायचं ते सोडायचं, असं असतं. म्हणून म्हणते मी तुम्हाला, जगताना कसं माणसाच्या पोटात राहून जगता आलं पाहिजे आपल्याला, पोटात शिरून जगता आलं पाहिजे. म्हणजे ह्याच्या मनात काय चाललंय आपल्याला, आपल्याबद्दल हा काय बोलतोय, आपण उलगडा करायचा नाही की हा आपल्याबद्दल काय बोलतोय, पण आपल्याला कळलं पाहिजे की हा आपल्याबद्दल काय बोलतोय ना, आपल्याबद्दल याच्या मनात काय विचार आहेत. हे आलं का लक्षात तुमच्या? हां, म्हणून बोलणाऱ्याला बो बोला म्हणायचं, कारण त्यांचं काम असतं ते स्वतः. तर आपण जसं बोलतो तसं त्यांना जमत नसतं आणि ते जज जसं बोलतात तसं आपल्याला जमत नसतं. ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा कधी होतो, जेव्हा आपण कुठेतरी पुढं जात असतो, आपली प्रगती होत असती, तेव्हा हे लोकं बोलायला चालू करतात आपल्याबद्दल. काय काय लोक आपल्याला चांगलं बोलतात, काय काय बोलतात लोक वाईट बोलतात, आपल्याला कुचके म्हणतात, आपल्याला स्वभाव चांगला नाही म्हणतात, हिला बोलायचं काही कळत नाही म्हणतात, ही काहीही सांगते म्हणतात यूट्यूबवर. मी काहीही सांगत नाही, चांगलंच सांगते ना मी यूट्यूबवर. काहीही बोलता म्हणे तुम्ही यूट्यूबवर. अरे यूट्यूब एक प्लॅटफॉर्म असा मिळाला आपल्याला की आपल्याला लोकांपर्यंत पोचतो आपण, लोकांच्या घराघरात पोचतो आपण. म्हणून मी तुम्हाला एवढं सांगते की लोकांकडे लक्ष देऊ नका, आपलं ध्येय गाठा. आणि जेवढे तुमच्या सोबतीला निगेटिव्ह लोक असतात ना, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा तुम्ही, पॉझिटिव्ह तर तुम्ही कुठं तर सक्सेस होता. नाहीतर हे बोलतात ते बोलतात असं करत तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. समजलं? आपल्याकडं काय आहे हे बघा, त्यांच्याकडं काय आहे बघा, मग बघा तो किती फरक पडतो लिस्टमध्ये. कारण आपल्याकडं जे असतं ना ते त्यांच्याकडं नसतं. बघा प्रत्येकाकडं तसं असतं, प्रत्येकाला वाटतं की अरे आपलं आमच्याकडं हे आहे, त्यांच्याकडे काहीच नाही आहे, असं आहे. चला मग सांगा तुम्हाला मी आजचा व्हिडिओ टाकलेला आहे, कसं वाटला ते.